मकर राशि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी निर्माण होणार महालक्ष्मी राजयोग. या घटना घडणार आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही. लक्ष्मीपूजन हा दिवाळीचा सर्वात मंगल आणि शक्तिशाली दिवस मानला जातो. या दिवशी धनसमृद्धी, यशकीर्ती, देवदुर्लभ संधी याचे दरवाजे उघडतात. परंतु 2025 मध्ये मकर राशीसाठी हा दिवस सर्वात मोठ्या जीवन बदलाचा क्षण ठरणार आहे. कारण यावर्षी लक्ष्मीपूजनाच्या मुहूर्तावर गुरु, शुक्र आणि चंद्र एकत्र येऊन महालक्ष्मी राजयोग निर्माण करत आहेत. हा योग अत्यंत दुर्मिळ आहे आणि तो मकर राशीच्या व्यक्तींच्या जीवनात नवी विलक्षण घटना घडवून आणणार आहेत, ज्या केवळ नशीब बदलणार नाहीत तर नियती पुन्हा लिहिणाऱ्या असतील. एक, धनप्राप्तीचा अद्भुत मार्ग उघडेल. मकर राशीच्या जन्मकुंडलीत दुसरा भाव म्हणजे धनभाव लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तेजमय होत आहे. गुरुची दृष्टी या भावावर पडल्याने आर्थिक मार्ग अचानक सक्रिय होतो. हा लाभ केवळ एका स्रोतांवरून नाही तर अनेक दिशांनी येतो. काहींना जुनी गुंतवणूक फळ देईल, काहींना वारसा हक्कातून संपत्ती मिळेल, तर काहींना अचानक बोनस, प्रॉफिट शेअरिंग किंवा अडकलेले पैसे परत मिळतील. ज्यांनी अनेक वर्ष सत्य देणं घेतलं पण परत काहीच मिळालं नाही, त्यांच्यासाठी हा काळ जीवनात पहिल्यांदाच धनाचा प्रवाह उघडणारा ठरेल. महालक्ष्मीचा आशीर्वाद म्हणजे सतत येणारा प्रवाह आणि हा प्रवाह या दिवशी अचानक तुमच्याकडे वळणार आहे. या दिवशी तुमच्याकडे वळणार आहे. करिअर आणि व्यवसायात राजयोग योगासारखे झेप. सूर्यबुध युती म्हणजे बुधादित्य योग हा दशम भावावर तयार होत आहे, जो व्यावसायिक जीवन, कीर्ती आणि प्रतिष्ठेचा सूचक आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी या काळात वरिष्ठांचा विश्वास जिंकण्याची मोठी संधी मिळेल. या प्रकल्पात तुम्ही मागे पडले होता तो पुन्हा गती घेईल. काहींना तर आकस्मिक पदोन्नती मिळून नवीन जबाबदारी होईल. व्यावसायिकांसाठी हा योग जबरदस्त ऊर्जा देणार आहे. नवीन करार, नवीन ग्राहक आणि अनपेक्षित ऑर्डर मिळतील. जर तुम्ही स्वतःचा उद्योग सुरू करण्याचा विचार करत असाल तर हा काळ शुभदायी ठरेल. कारण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सुरू केलेला व्यवसाय दीर्घकाळ टिकतो आणि वाढतो. तुमच्या शब्दांना आता वजन येईल आणि तुमच्या कृतींना इतरांचे जीवन बदलण्याची ताकद निर्माण होईल आणि शांतीचा वर्षाव. चौथा भाव म्हणजे गृहस्थ जीवन, मातृसुख आणि घरातील शांतता. या भावावर चंद्र, गुरु आणि शुक्र एकत्र येऊन देवीचं बंधन निर्माण होईल. घरात दीर्घकाळ चाललेले मतभेद, नाराजी हळूहळू वितळतील. वडिलांचा आशीर्वाद मिळेल आणि घरात सकारात्मक ऊर्जा बसू लागेल. लक्ष्मीपूजनाच्या वेळी ईशान्य कोपऱ्यातील दीप प्रज्वलित करणे, चंदन व सुगंधी फुलांनी देवीचे स्वागत करणे आणि मंत्र जप केल्यास देवींचा वास कायमचा स्थिर होतो असे शास्त्र सांगते. ज्यांच्या घरात आर्थिक चढउतार किंवा आरोग्याशी संबंधित वाईट स्पर्धेत होते, तीही या दिवशी नष्ट होतील. घर पुन्हा देवालय बनण्यास सुरुवात करेल. जुने ऋण आणि आर्थिक अडचणी संपुष्टात. मकर राशीच्या लोकांनी गेल्या काही वर्षात जड खर्च, अडकलेले पैसे किंवा न परतणाऱ्या दिंड्या यांचा भार सहन केला आहे. परंतु लक्ष्मीपूजनाच्या रात्री गुरु आणि शुक्राचा अनुकूल दृष्टिकोन तुम्हाला कर्जातून मुक्तीचा मार्ग देईल. काहींना अपेक्षा मिळून करणे फेडण्याची संधी मिळणे, तर काहींना त्यांच्या प्रयत्नांना यश मिळून सर्व बोजा हलका होईल. ज्यांनी सतत कर्जाचा दाब सहन केला त्यांच्यासाठी हा योग आर्थिक स्वातंत्र्याचा प्रारंभ ठरणार आहे. या रात्री लक्ष्मीदेवी समोर ओम श्री महालक्ष्मी नमः हा अपेक्षा 8 वेळा केल्यास आर्थिक अडचणी कायमचे नाहीसे होतील, असे ज्योतिष मानते. 5. विवाह, प्रेम आणि भावनिक पुनर्जन्म. शुक्र हा ग्रह प्रेम, आकर्षण आणि नात्यांचा दाता आहे. तो या दिवशी अत्यंत शक्तिशाली स्थितीत आहे. अविवाहित व्यक्तींना अचानक विवाहाचे योग निर्माण होतील. ज्यांची कुंडलीत विलंब होत त्यांना आता योग्य प्रस्ताव मिळेल. ज्यांच्या नात्यात दुरावा, संशय किंवा गैरसमज होतील, त्यांच्यासाठी हा काळ भावनिक पुनर्जन्माचा असेल. जोडीदारांमध्ये नव्याने संवाद सुरू होईल. काहींसाठी प्रेमाचा अनुभव देणारा ठरेल, जिथे प्रेम केवळ देहाशी नाही तर आत्म्याशी जोडलेले जाईल. लक्ष्मीपूजनाच्या रात्री जोडीदार सोबत करून नेहमी देवीला नमस्कार केल्यास नात्यात दिवसा फिरता येते. 6. आरोग्य आणि मानसिक शांतीचा अद्भुत काळ. मकर राशीच्या आरोग्य भावावर चंद्र गुरु शुभदृष्टी म्हणजे शारीरिक आणि मानसिक जेव्हा संचय. ज्यांना दीर्घ आजार, ताण, निद्रानाश किंवा कमकुवतीचा त्रास होतो, त्यांना या काळात उल्लेखनीय फरक जाणवेल. देवी लक्ष्मी आरोग्याची देवी सुद्धा आहे, कारण तिच्या कृपेने मन स्थिर आणि शरीर संतुलित राहते. लक्ष्मीपूजनानंतर पुढील 40 दिवस सकाळ किंवा श्रीसुक्तम पठण केल्यास शरीरातील प्राणशक्ती वाढते आणि रोगप्रतिकारशक्ती दुप्पट होते. हा काळ आरोग्याचा नवा अध्याय सुरू करणारा ठरेल, जिथे आत्मा आणि शरीर दोन्ही पुन्हा प्रज्वलित होतील. 7. आध्यात्मिक शक्ती आणि अंतर्मनातील जागृती. महालक्ष्मीचा राजयोग हा फक्त भौतिक समृद्धी नाही, तर आध्यात्मिक उन्नतीचा आहे. देवतो गुरु चंद्र संयोग तुमच्या सहाव्या इंद्रियाला स्पर्श करतो. काही मकर राशीचे लोक या काळात स्वप्नात देवीचं दर्शन घेतील. काहींना आपल्या जीवनाचा उद्देश घेईल. काहींना साधनेत असामान्य शांततेचा अनुभव येईल. ही वेळ देवीच्या कृपेने आत्मज्ञानाचा आनंद झाला आहे. जर तुम्ही ध्यान, प्रार्थना किंवा जप करत असाल, तर या रात्री तुम्हाला जाणवेल की तुमच्या आत कुठेतरी प्रकाश पेटत आहे, जो तुम्हाला पुढील आयुष्यभर मार्गदर्शन करेल. हा काळ तुमच्या आत्म्याचा पुनर्जन्म घडणार आहे. पाठ. शत्रूंचा नाश आणि अन्यायातून मुक्ती. मकर राशीच्या सहाव्या भावावर महालक्ष्मीचा तेजस्वी प्रभाव पडत आहे, जो शत्रू, स्पर्धा आणि न्यायाशी संबंधित आहे. त्यांनी तुमच्याशी अन्याय केला, फसवणूक केली किंवा पाठीमागून वार केला तरी त्यांचे सर्व प्रयत्न आपोआप मी पण होतील. लक्ष्मीपूजनाच्या रात्री देवीचे दुर्गारूप जागृत होईल आणि ते अन्याय करणाऱ्यांना स्वतःच्या घरात पळाला समोर जायला भाग पडेल. तुम्हाला काहीच करावे लागणार नाही आणि तुम्हाला आत्मविश्वासाची नवी पातळी मिळेल. 9. नाव, कीर्ती आणि समाजातील प्रतिष्ठेचा शिखर बिंदू. या दिवशी सुरू केलेलं कार्य केवळ यशस्वी होणार नाही, तर तुमच्या ओळखीला नवीन अर्थ देईल. ज्यांना अनेक वर्ष योग्य वेळ ओळख मिळत नव्हती, त्यांनी आता लोक मान देतील. काहींना समाजसेवा, अध्यात्म, कला, मीडिया किंवा शिक्षणाशिवाय सुरू केलेले कार्य केवळ यशस्वी होणार नाही, तर तुमच्या ओळखीला नवीन अर्थ देईल. ज्यांना अनेक वर्ष योग्य ओळख मिळत नव्हती, त्यांना आता लोकमान्य देतील. काहींना समाजसेवा, अध्यात्म, कला, मीडिया किंवा शिक्षण क्षेत्रात अनपेक्षित प्रसिद्धी मिळेल. मकर राशीच्या व्यक्तींना या काळात नेतृत्व तेज लाभेल. तुम्ही कुठेही उभे राहाल, तिथे लोक तुमच्याकडे आदराने पाहतील, अहंकाराने नाही, तर तुमच्या कर्माने मिळालेले असेल ती आणि तीच सर्वात टिकणारी असते. लक्ष्मीपूजनाच्या रात्री देवीसमोर दीपदान केल्यास कीर्ती अधिक स्थिर राहते आणि समाजात नाव उजळते. मकर राशीचा नवा जन्म. ब्रह्मदेवाच्या लेखणीतील परिवर्तन.
लक्ष्मीपूजनाचा दिवस हा मकर राशीसाठी फक्त एक धार्मिक विधी किंवा उत्सव नाही, तर ब्रह्मांडातील एक अदृश्य संयोग आहे, जो तुमच्या जीवनाची दिशा बदलण्यासाठी घडवून आणला गेलेला आहे. हा काळ असा आहे की जिथे तुमच्या जीवनातील मागील अनेक वर्षापासून रेंगाळणाऱ्या अडचणी, अडथळे आणि अपूर्ण स्वप्नांचा शेवट होऊन नवा अध्याय सुरू होणार आहे. मकर राशी हे स्वभावतः संयमी, मेहनती आणि जबाबदारीने जगणारा राशी आहे. तुम्ही कधी शॉर्टकट घेत नाही, पण प्रत्येक यशासाठी घाम गाळला गेला. काही वर्षात तुम्हाला अनेक वेळा वाटलं असेल, इतकं दुप्पट पण मला परत काय मिळतंय की दिवाळी त्या प्रश्नांचे उत्तर काही आहे, कारण महालक्ष्मी राजयोग म्हणजे तुम्ही केलेल्या प्रत्येक कष्टाचा दैवी फळ, देवीचा आशीर्वाद आणि कर्माचे फळ. या काळात ब्रह्मदेव स्वतः तुमच्या कर्माची लेखणी नव्याने लिहित आहे. ज्या कर्माने तुम्हाला अडवून ठेवलं, त्यांनी तुमच्या नशिबावर काळी रेषा निर्माण केली होती, ते आता पुसल्या जात आहेत. लक्ष्मीपूजनानंतरची पुढील 40 दिवस तुमचे जीवन हळूहळू बदलू लागेल. आर्थिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या आणि आध्यात्मिकदृष्ट्या. तुमच्या आयुष्यात केवळ धन देण्यासाठी येत नाही, तर ते स्थैर्य, शांती आणि विश्वास देण्यासाठी येते. हा विश्वास पुढील वर्षभर तुमच्या सर्व कृतींना नवसंजीवनी देईल. अदृश्य हाताची साथ. अनेकांना या काळात जाणवेल की काहीतरी दैवी शक्ती त्यांच्यासोबत चालत आहे. ज्या ठिकाणी पूर्वी अपयश आले, तिथे आता यश मिळेल. ज्यांच्याकडून दुरावा झाला, ते पुन्हा जवळ येतील. ज्यांना आत्मविश्वास हरवला होता, ते पुन्हा उभे राहतील. हे सर्व योगायोग नाही, तर त्या अदृश्य हाताचा परिणाम आहे, जो महालक्ष्मीच्या कृपेने तुमच्या आयुष्याची दिशा नियंत्रित करत आहे. तुमच्या प्रत्येक निर्णयामागे, प्रत्येक कृतीमागे आणि प्रत्येक विचारामागे आत्मा देवी योजना कार्यरत आहे. आध्यात्मिक परिवर्तनाचा आरंभ. केवळ भौतिक समृद्धी नाही, तर तो आत्म्याचा प्रकाश जागवणार आहे. मकर राशीच्या व्यक्ती या काळात जीवनाचा खोल अर्थ शोधू लागतील. देवीचा संदेश स्पष्ट आहे, समृद्धी केवळ संपत्ती नाही, ती मनाची स्थिती आहे. म्हणून लक्ष्मीपूजनानंतर तुम्ही फक्त संपत्ती मिळवण्याचा नव्हे, तर अर्थपूर्ण आयुष्य जगण्याचा प्रवास सुरू कराल. अनेकांना या काळात ध्यान, प्रार्थना, जप आणि आत्मविश्वासाकडे ओढ निर्माण होईल. म्हणजे देवीने तुमच्या आत्म्यास रोवलेले प्रकाशाचे बीज, कर्म आणि आशीर्वाद यांचा संगम. लक्ष्मीपूजनानंतरचे पुढील 6 महिने मकर राशीसाठी कर्म आणि आशीर्वादाचा संगम घडवून आणणारे ठरणार आहेत. कर्मावर आणि विचारांवर लक्ष केंद्रित करा, कारण या काळात केलेली प्रत्येक कृती, चांगली किंवा वाईट, 100 पटीने परत मिळते. महालक्ष्मी राजयोगाचा खरा अर्थ. या योगाचा खरा अर्थ म्हणजे दैवी संतुलनाची प्राप्ती. जे हरवले ते परत मिळेल, जे अर्धवट राहिले ते पूर्ण मिळेल आणि जे शक्य नाही असं वाटत होते ते प्रत्यक्षात आणि जे शक्य नाही असं वाटत होते ते प्रत्यक्षात घडेल. ही वेळ आहे देवीच्या कृपेचा थेंब प्रत्येक कोपऱ्यात उतरण्याची. तुमचे जीवन केवळ बदलणार नाही, ते नव्याने घडणार आहे. ज्यांनी संयम, श्रद्धा, प्रामाणिकपणा यांचा मार्ग सोडला नाही, त्यांना या काळात ब्रह्मदेव स्वतः हाताने पारितोषिक देणार आहेत. वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.